गुलाबाई हे नाव एकदा आठवतंय का बघा. 2000 सालाआधी जन्मलेल्या जनरेशनला कदाचित आठवेल, पण वयाची विशी पूर्ण केलेल्या तरुणांना हा प्रकार माहीत सुद्धा नसेल. सिन्नर शहरामध्ये मात्र नुकतीच गुलाबाईची पूजा उत्साही महिलांनी आयोजित केली होती. गुलाबाई हा खरं तर महिला वर्गाचा जिव्हाळ्याचा विषय. खास करून लहान मुली किंवा तरुणी या सोहळ्यात अग्रेसर असतात. गुलाबाई म्हणजे कोण? तर माता पार्वतीचं रूप असलेली देवता. या देवतेला गुलाबाचं फूल वाहिलेलं आवडतं, म्हणून नाव गुलाबाई. अनंत चतुर्दशी झाली की या गुलाबाईचं आगमन होतं. लक्ष्मीच्या मूर्ती रूपात सुद्धा प्राणप्रतिष्ठा करतात. मग तिथून पुढे सुरू होतो खरा सोहळा. सर्व मुलींनी एकत्र यायचं, पूजा करायची, श्लोक म्हणायचे, पारंपरिक खेळ खेळायचे, गाणी म्हणायचे, वेगवेगळे पदार्थ करून आस्वाद घ्यायचा. थोडक्यात काय तर एकत्र येऊन हा उत्सव साजरा करायचा. या सोहळ्यामागचा खरा हेतू म्हणजे एकोपा. घराच्या चौकटीत अडकलेल्या आणि संस्कारांच्या वयात मुलींना योग्य तो मार्ग मिळावा आणि सोबतच विरंगुळा पण व्हावा म्हणून हा सोहळा. भिवंडीमध्ये गुलाबाई ही ग्रामदेवता आहे. तिथे या देवीची मोठी यात्रा सुद्धा भरते. अनंत चतुर्दशी नंतर सुरू झालेला हा उत्सव कोजागिरी पौर्णिमेपर्यंत सुद्धा साजरा केला जातो. 90चे दशक ते फार फार तर 2005 पर्यंत अगदी गल्लोगल्ली हा सोहळा व्हायचा, पण आता जवळपास हा नामशेष झाल्यात जमा आहे. माजी नगरसेवक प्रमोद चोथवे आणि स्वामी समर्थ मंडळाला परिसरात गुलाबाई सोहळा एका घरात होतोय अशी चाहूल लागली. जवळपास नामशेष झालेली ही परंपरा जगावी म्हणून मंदिर उपलब्ध करून देत ही मंडळी महिलांची पाठराखण करत आहेत. SN न्यूजसाठी शंतनू कोरडे.
नागिन पसरल्या शेतांच्या गुलाबाया गुलाबाया काय काय विसरल्या आर विसरल्या. हात ले गया चोर चोर चोर, मेरे आंगन में नाच गया मोर मोर मोर. राम कुंडावरी कुंडावरी नागिन पसरल्या शेतांच्या गुलाबाया गुलाबाया काय काय विसरल्या साकळ्या विसरल्या. साकळ्या कोले गया चोर चोर चोर, मेरे आंगन में नाच गया मोर मोर मोर. राम कुंडावरी कुंडावरी नागिन पसरल्या शेतांच्या गुलाबाया गुलाबाया काय काय विसरल्या. भिजते तुला काय पाहिजे, मला चाबूक दे धरून, त्याचा चाबूक दे करून. असे.
कसे मागणे तुझे जगावेगळे जगावेगळे. तुला बोलविते गुलाबाई ग, गुलाबाई ग, सासू तुला बोलविते. पोळ्या बिया लढायच्या असे त्यांना ते जमत नसे, म्हणूनच मला बोलवत नाही म्हणून सांग. गुलाबाई ग, गुलाबाई ग, सासरा तुला बोलवितो. गुलाबाई ग, गुलाबाई ग, सासरा तुला बोलवी. गुलाबाई ग, दीर तुला बोलवितो. गुलाबाई ग, गुलाबाई ग, दीर तुला बोलवितो.
आम्ही ही गुलाबाई माहेरपासून बसवतो. माहेरी पण आमच्या इथं बसायचे, पण आता आम्ही सासरी आलो. सिन्नर माझं माहेर येवला आहे, आम्ही सिन्नरला आमचं सासर आहे. तर इथं आम्ही गुलाबाई बसवू राहिलो लहान पोरांसाठी. हां, लहान पोरांसाठी गुलाबाई हा खूप छान आहे. अनंत चतुर्दशीला आम्ही बसवतो ही गुलाबाई. 10-11 दिवस खूप जल्लोष राहतो. सगळ्या मुली येतात डब्बे वेगवेगळ्या प्रकारचे घेऊन आणि ते ओळखतो, गाणे म्हणतो. आणि आज आम्ही आता आरस बनवला आहे आणि गुलाबाईची सांगता करू राहिलो.
अनंत चतुर्दशीला आम्ही गुलाबाई बसवतो आणि आज गुलाबाईचा आरस आहे. आम्हाला 10 दिवस आमचा खूप जल्लोष राहतो, खूप धमाल राहते. तर गुलाबाई आज चालली आहे, आम्हाला इतकं वाईट वाटतं आहे की
गुलाबाई हे एक पार्वतीचं रूप आहे आणि ही लहान मुलींसाठी राहते. महिलां पण हे आनंद लुटतात त्याचावाला. गुलाबाई आम्ही गणपती उठले का अनंत चतुर्दशी दिवशी बसवतो. कोजगिरीपर्यंत पण बसवतात, असं काही नाही आहे त्याला शास्त्र. पण आम्ही 10 ते 11 दिवस बसवले आहे. 11व्या दिवशी आज आमचं आरस आहे.
गुलाबाई हे पार्वतीचं रूप आहे आणि हे मागच्या काही वर्षात दिसत नाही आहे, पण आज सिन्नरमध्ये सगळ्या महिला एकत्र येऊन हे साजरं करत आहे, त्यामुळे खूप आनंद.